सोलापूर: पद्मशाली समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी एकत्रित येणे गरजेचे. पद्मशाली समाजाशी संबंधित विडी आणि यंत्रमाग उद्योगाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील आहे. हे प्रश्न सोडवायचे असतील तर पद्मशाली समाजाचे अंतर्गत असलेले गट तट विसरून एकत्र येणे गरजेचे आहे. या एकीच्या ताकदीमुळे प्रश्न सुटायला मदत मिळेल, असे प्रतिपादन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले. पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघातर्फे गांधीनगर नजीकच्या मार्कंडे शॉपिंग सेंटर येथील बोंबड्याल मंगल कार्यालयात एकोणतीस सप्टेंबर रोजी आयोजित अधिवेशनात ते उद्घाटक म्हणून बोलत होते. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी व्यासपीठावर अखिल भारतीय पद्मशाली संघाचे गौरव अध्यक्ष श्रीधर सुंकुरवार, अध्यक्ष कंदीकटला स्वामी, महाराष्ट्र पद्मशाली संघाचे अध्यक्ष भूपती कमटम, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे अध्यक्ष महेश कोटे, माजी आमदार नरसय्या आडम आदींची प्रमुख उपस्थिती होती. श्री शिंदे पुढे म्हणाले की, या अधिवेशनात होणाऱ्या ठरावांच्या बाजूने उभे राहण्यास मी कटिबद्ध आहे. एकेकाळी गंगाधरपंत कुचन यांच्या रूपाने या समाजाला चांगले नेतृत्व मिळाले. अलीकडच्या काळात नेतृत्वासंदर्भात शिथिलता आली आहे. वस्त्रोद्योगातील मंदीचा मोठा प्रभाव सोलापुरात पडला आहे. समाजाचे अनेक प्रश्न आहेत. सर्व समाज बांधवांनी एकदिलाने काम केल्यास प्रश्न सोडवणे सोपे जाईल. दुसऱ्या सत्रात जिल्हानिहाय आढावा घेण्यात आला. युवक व महिला संबंधी स्वतंत्रपणे चर्चासत्र घेण्यात आले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक महेश कोटे यांनी केले. सूत्रसंचालन रेणुका बुदारम व गिरीश गोस्की यांनी केले.